गाडी आलेली आहे आणि आता आम्ही सर्वजण जाणार मुंबईला. चला,
गाडी खाली आहे.
गाडी खाली आहे.
आपली मुंबई.
अशा तऱ्हेने आता आमची family पूर्ण मुंबईकडे जायला निघालेली आहे. परे सावर्डे chiplun. ए कुठे जाणार?
रवाना मुंबई.
मावशीच्या गावावरून आता आम्ही मुंबईला चाललोय वीर बंदरवरून.
अरे ये ना का आला? आपण ये ना का? उमला उभे राहू.
खरोखर आम्ही वीरबंदरला आलो होतो आणि आता आम्ही एकत्रितरित्या मुंबईला चाललोय. ट्रेनचं रिझर्वेशन आहे आमचं आणि ह्याचं रिझर्वेशन नाही आहे तरी हा येतोय संजू मामा. आम्ही वीर गावी आलो होतो आणि आता वीर गावातून आम्ही मुंबईकडे चाललोय. आणि हा प्रवासाचा व्हिडिओ मी तुम्हाला आता कसा आमचा प्रवास होणार आहे मुंबईपर्यंत आम्ही दाखवणार आहे. आमच्या मावशीच्या गावावरून आता आम्ही चाललोय. सगळ्या बॅगा घेतल्या काय? तेजू कुठे चाललो आता? नील पण चाललाय, धनश्री हो चला. सगळं घेतलं ना निशू? हा तनिष्का. अशा प्रकारे आम्ही आता चाललोय. आता आम्ही ST स्टँडला.
आम्ही चाललोय
मामा कुठे चाललो आता सांग जरा.
आम्ही चाललो आता सावर्ड्याला.
हा
सावर्डा वाया मुंबई.
मुंबई. चालेल. गावात असं घराच्या इथूनच, आमच्या मावशीच्या इथून जवळच ST स्टँड आहे.
हा, जवळ म्हणजे चाळीस किलोमीटर आहे.
ते नाही रे, आपला हा बस स्टॉप गावचा. अशा तऱ्हेने आता आम्ही आर्यन चाललोय. आर्यनने आमची खूप छान प्रकारे सोय केली होती झोपायची वगैरे. आर्यन आमचा जोगेश्वरीला राहतो आणि हा आहे आमचा परिवार. आणि आता हे चालले ते एका ST मधून सगळे. हे इकडे बघा सगळ्यांनी, कुठे जाणार? मुंबईला.
काय वीर वाया सावर्डा, सावर्डा मार्गे chiplun मुंबई.
हा ओके. आम्ही ST त बसलेलो आहे चिपळूणच्या आणि प्रवास सुरू झाला. गणपती बाप्पा! आमच्या कोकणातली ST आता एकदम धडधड धडधड करत निघाले. मामा असल्यामुळे जरा टायरवर लोड आहे गाडीवर. हा घेतो घेतो.
सुटलेले आहे पॅसेंजरला घेऊन तिथे आता सावर्ड्याला जाईल.
हा हा सावर्ड्याला जाय.
कसं वाटतंय तुला प्रवास हा? ए
एकदम ठीकठाक.
आणि बीएसटी मध्ये ह्याच्यात तुला काय फरक जाणवतोय का? बेस्ट म्हणजे का?
बेस्ट. का थोडा फरक म्हणजे मला इकडचा तिकडला फरक कमी.
पण बेस्ट मधून फिरताना तुमच्या प्रदूषणाचा खूप त्रास आहे.
हा,
गावाला आमच्या नैसर्गिक वातावरण आहे ना, नॅचरल ऑक्सिजन आहे आमच्या इथे. तुमच्या इथे धूळ, केमिकल, त्यात ट्रॅफिक.
ते पण तुमचा ब- नाही, ते पण तुमचा बरोबर आहे.
आमच्याकडे आहे ट्रॅफिक? आम तुमच्याकडे ऑक्सिजन आहे का चांगला प्युअर? हे आमच्या कोकणातलं गाव म्हणून समृद्ध आहे. समजलात काय?
मी पण कोकणातच आहे
बघ मग बेस्ट is best काय?
ते समजू नका.
S T महामंडळ is best.
हा,
आता आम्ही वहाळ गावात पोचलोय.
बच्चे मेरे को दे रहे.
हे सेंटरचं ठिकाण आहे सावर्डा, म्हणजे सावर्डा वहाळ फाटाचे वीरबंदरला येताना वहाळ म्हणून गाव आहे.
हा हा हा
इथे सर्व दुकानं, मेडिकल वगैरे सगळं अशी आहेत. छान ठिकाण आहे वहाळ म्हणून. काय आलं?
आता ST तून उतरलो आम्ही सावर्डा स्टेशनला जायला, रेल्वे स्टेशनला गाडी
हा, रेल्वे स्टेशनला. चलती का नाम? च- चलती का वडापाव नाही दिसत आहे.
गाडी गाडी.
चलती का नाम गाडी तऱ्हेने आता सगळे चाललेत आमचे. आमची मामीला काय गडबड झाली नाही, धन्यवाद. मामा खुश आहे आमचा. वहाळ फाट्याला आता नाश्ता घ्यायला चाललेलो आहे. प्रसाद बोलला की रेल्वे स्टेशन वरून नाश्ता घ्यायला जाऊया. तरी आता मग भजी पाव, मिसळ पाव आणि वडापाव हे सगळं घेऊन आम्ही आमच्या family सोबत एकत्र खाणार आहोत. नाश्त्यासाठी ओमकार शेट आलेत, प्रसाद शेट आलेत, तेजस्विनी शेट आलेत, तनिष्का पवार आलेत. आणि आता बघू काय नाश्ता मिळतो. काका बोलले चांगल्या ठिकाणी घेऊन जातो तुम्हाला. सावर्ड्याला दीडची ट्रेन होती आणि आम्ही पोचलो होतो साडे अकराला आणि आम्हाला लागली भूक म्हणून आम्ही वहाळ फाट्यावर आलेलो आहे महाराजा वडापाव सेंटरला. ओमू किती घेतले पाव? पस्तीस पाव. आणि वडे किती आहेत दादा? पंधरा. आणि आमच्या भजी सुद्धा बनतात तिथे गरमागरम. आणि ह्या ताई आमच्या मिसळ भरताय. अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी नाश्ता घेतलाय family साठी. तनिष्का, आणि तू काय घेतलं? फ्रुटी. अशा प्रकारे हा सर्व नाश्ता घेऊन आता आम्ही रेल्वे स्टेशनला रिक्षा आणलेली आहे तिकडे, त्या रिक्षातून घेऊन जाणार आहोत आणि एकत्र बसून सगळा नाश्ता करणार.
आठ दोन दहा.
काय काय घेतलंय? आणि आणि ओके, मिरची आणि चटणी. ओके.
दहा मिसळ, पंधरा वडापाव, पंधरा भजीपाव या राक्षसांना खायला.
हा हा ओके. <laughs>
पैसे प्रसाद भाईने दिलेले आहेत.
हे हे थंड आणि हा थंड.
हा, थंडा. सावर्डा स्टेशनला आहोत.
राक्षस बघ फोन करतोय, याला भूक लागली.
पंधरा वीस माणसं आमची वाट बघतायत आतमध्ये. अशा तऱ्हेने बघूया त्यांच्या चेहऱ्यावर काय आनंद येतो आता.
अशा प्रकारे प्रसाद सावंत स्पॉन्सर सगळा नाश्ता घेऊन आम्ही आता आलेलो आहे.
आणि मांडवी एक्सप्रेस.
आणि मांडवी आले. ओके, नाश्ता आलेला आहे. सावर्डा रेल्वे स्टेशन आणि आता एकत्रित नाश्त्याचा आस्वाद घेतोय आम्ही.
आणले पत्रावळ्या. हे घे, हे घे, हे घे. टाक एक एक वडापाव डिशमध्ये.
सगळ्यांना भूक लागली. ट्रेन दीड वाजता येणार आहे, तरी आम्ही सावर्ड्यातून वहाळ फाट्यावर गेलो आणि नाश्ता घेऊन आलेला आहे.
दोन दोन भजे. काय आणले? मिसळ पण आणली, मिसळ पण आणले.
मग
हे राहू दे.
मंगेश मामासाठी स्पेशल मिसळ.
त्यांना दे. चटणी आहे रे बघ, चटणी पाहिजे चटणी.
नाश्ता झालेला आहे आता करून. ट्रेन सुद्धा गेले दिवा सावंतवाडी. लग्नाचा सीझन असल्यामुळे पब्लिक जोरदार गावी येत आहे. कसा होता नाश्ता मामा? हा, मामा आमचा टेन्शन मध्ये आहे वाटतं.
हे बूट स्वस्त आहे.
हा
लस्सी घेऊन आणली, बाटली घेऊन गेले प्रसाद.
मामा आमचा काहीतरी विचार करतोय.
तो पण कोणाला सांगतोय,
मामी रिलॅक्स झोपली आता.
तो पण चांगल्या माणसाला सांगतो.
तेजू पण तिकडे बसले. काय ही आहे कोकण ट्रेन मधली वाशिष्ठी लस्सी. कशी आहे? जबरदस्त आहे. मी पण एक घेतली आहे.